आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. परभणी घटनेवरून उल्हासनगरात आरपीआय आठवले गटातर्फे आज बंदचे आवाहन करण्यात आले. आरपीआय शहराध्यक्ष नाना बागुल यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या बंदच्या आवाहनानंतर शहरात बंदला संमिश्र प्रतिसाद मिळाला. शहरातील उल्हासनगर कॅम्प क्रमांक 1 ते 5 मुख्य बाजारपेठेतील सर्व दुकाने बंद ठेवण्यात आली. मात्र जनजीवन कुठेही विस्कळीत झाले नाही. त्यामुळे या बंदला संमिश्र प्रतिसाद मिळालेला दिसून आला. सदर घडलेली घटनेविरोधात उपविभागीय कार्यालयात निवेदन सुद्धा देण्यात आलंय.
परभणीला भारतीय राज्यघटनेची दुर्घटना जी झाली, कोणी माथे फिरूने त्या घटनेची विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ उल्हासनगर शहरामध्ये Republican Party of India Athawale गट यांनी उल्हासनगर शहर बंद करण्याचा निर्णय घेतला. इथले व्यापारी असतील, रिक्षा चालक मालक असतील, नागरिक असतील, यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. 100% उल्हासनगर 1 नंबर पासून 5 नंबर पर्यंत कडकडीत बंद पाळण्यात आला.